आयुष्यभर तेच विचार करत बसणार. नंतर ज्यावेळी सोलापूरचा उल्लेख येईल, मी सोलापूरला गेलो होतो, अरे बाबा फार घाण आहे. आणि हे मी स्वतःवरून सांगतो. मी लहानपणी सोलापूरला यायचो, त्यावेळी सोलापूर शहरामध्ये एंट्री केल्या गेल्या बस स्टँडच्या बाजूला, आजूबाजूला किंवा स्टेशनच्या आजूबाजूला अत्यंत घाणेरडं वातावरण असायचं. जागोजागी थुंकलेलं, जागोजागी लघवी करणारे लोक किंवा भिकारी लोक, धूळ, म्हणजे नाकाला मास्क लावल्याशिवाय तुम्हाला शहरात फिरू वाटत नव्हतं. अशी एक पंधरा वीस वर्षापूर्वी मी आलो होतो आणि त्यानंतर मला सोलापूरशी फार काही जास्त संबंध नव्हता. नंतर डायरेक्ट पोस्टिंगच झालं इथं. मला आता आपल्यासमोर खूप मोठं चॅलेंज आहे. मग त्यामुळं आम्ही दोन तीन महिन्यापासून जे सोलापूर शहरामध्ये स्वच्छता सुरू केली, तर ते सोलापूरची एक इमेज चेंज करण्याच्या दृष्टीने आम्ही सुरू केलं आहे. मग त्यामध्ये विविध ज्या घट गोष्टी आहेत त्याच्यावर आम्ही काम सुरू केलं. पहिलं तर आम्ही सोलापूर शहरातले जे मुख्य रस्ते आहेत, ज्याच्यामधून खूप जास्त प्रमाणात वाहतूक होते, त्याला टार्गेट केलं. आणि शहर आता रस्त्यावर रस्ते मुख्य रस्ते जे आहेत ते तुम्हाला कचरामुक्त दिसतील, धूळमुक्त दिसतील, स्वच्छ होते रोजच्या रोज. आता सेकंड टप्पा जो आहे हा आम्ही बारा जानेवारीपासून सुरू करतोय, सॉरी बारा फेब्रुवारीपासून, आणि अकरा फेब्रुवारीला एक प्लॉग रन आपण अरेंज करतो आहे. तर माझी सरांना विनंती आहे की आता या ठिकाणी आपले एन एस एसचे विद्यार्थी आहेत, एन एस एसचे समन्वयक आहेत, इतके यंग सगळे ब्रीड आपल्याकडे आहे, तर आपल्या शाळेनं किंवा कॉलेजनं याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतला पाहिजे. प्लॉग रन म्हणजे काय, तर आम्ही ही एक कन्सेप्ट घेऊन आलो आपल्याकडं की आपण रोज चालत चालत शाळेला येतो किंवा बाजारात जातो किंवा घराच्या आजूबाजूला फिरतो. आपल्या स्वतःला अशी सवय लागली पाहिजे की रस्त्यावर जर मला कागद दिसला किंवा प्लास्टिक दिसलं, मी स्वतः उचललं पाहिजे ते आणि ते जवळपासच्या कचराकुंडीमध्ये किंवा आपल्या घरी नेऊन ते कचराकुंडी टाकलं पाहिजे. ही सवय तुम्हाला आता वाटेल की हे कशाला मी करणार, मी का उचलून, थोडं कमीपणा पण वाटेल कुणाला, कुणाला वाटेल हे माझं काम नाहीये, कुणा कोण म्हणेल मी कर देतोय महापालिकेला, मी कर देतो महापालिकेला, मग हे महापालिकेनेच केलं पाहिजे. आपण ज्यावेळी परदेशामध्ये जातो, किती लोकांनी परदेश दौरे केले हात वर करा जरा. आपल्यापैकी फार कमी लोकांनी पर-, परदेश दौरे केले असतील. परंतु आपण ज्यावेळी सिंगापूरला जातो, दुबईत जातो किंवा युरोपमध्ये खूप चांगल्या सिटीमध्ये आपण फिरतो, लंडनला जातो, तर त्या ठिकाणी तुम्हाला रस्त्यावरती कचरा दिसणार नाही. जरी आपण कचरा टाकला रस्त्यावरती तर तिथला येणारा नागरिक चालत जातो ना, तो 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 उचलतो आणि जवळपासच्या लिटर बिनमध्ये टाकतो तो. म्हणजे त्या लोकांना अस्वच्छता आवडत नाही.
त्यांना तशी सवय लागलेली आहे ती, आणि तीच सवय आपल्याला आपल्या शहरामध्ये लागली पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हे प्लॉग रन घेऊन आलो. या प्लॉग रनमध्ये आम्ही विविध शाळा, विविध कॉलेज, स्वयंसेवी संस्था, बचत गट किंवा हौशी कोणी समजा नागरिक असतील त्यांनी आमच्या या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं. शहराच्या विविध भागातून एक वीस एक स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. त्या सर्व स्पॉट्समधून या लोकांनी एकत्र जमून त्या ठिकाणी रॅली करायची आणि त्या रॅलीद्वारे एका ठिकाणी होम मैदानाला यायचं. परंतु येताना त्यांनी फक्त चालत यायचं नाहीये. येता येता त्यांनी रस्त्यावर जो जो काही कचरा त्यांना दिसतो, कागद असेल, प्लास्टिक असेल, पाण्याची बॉटल असेल, ती उचलायची आणि आमची महापालिकेची जे कर्मचारी आहेत ते सोबत असतील, त्यांच्याकडं हातगाड्या असतील, डस्टबिन असेल, त्यात टाकायचं. हे फक्त सिम्बॉलिक आहे, परंतु ही सवय आपल्याला रोज लागली पाहिजे. तर त्या दृष्टीने आम्ही सर अकरा तारखेला सकाळी सात ते नऊ या दोन तासामध्ये हे प्लॉग रन आम्ही शहरामध्ये अरेंज केलेली आहे. आपल्या कॉलेजमधून, शाळेमधून विद्यार्थी मॅक्झिमम प्रमाणामध्ये याच्यामध्ये सहभागी झाले पाहिजेत अशी मी आपल्याला विनंती करतो की जेणेकरून शहरात एक पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट झालं पाहिजे. दुसरं, आपण शहरामध्ये प्लास्टिक बंदी केलेली आहे. प्लास्टिक बंदीच्या माध्यमातून आता कॅरी बॅगला आपण बंदी केलेली आहे. कॅरी बॅग किंवा जे काही सिंगल यूज प्लास्टिक आपण म्हणतो, जे प्लास्टिक आपण एक वेळा वापरून फेकून देतो. कॅरी बॅग आणली, एकदा भाजी आणली की आपण भाजी कचरापेटीत टाकतो, किंवा आपण चमचा घेतला प्लास्टिकचा, एक वेळा खाल्ला, फेकून दिला. त्याचं पुढं काय होतं? ज्यांना कोणाला वेळ आहे त्यांनी तुळजापूर रोडला आमचं जे डम्पिंग ग्राउंड आहे तिकडे एक व्हिजिट करून या. त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी टक्के फक्त प्लास्टिक दिसेल जे सिंगल यूज आहे. आणि हे प्लास्टिक तुम्हाला वर्षानुवर्ष कुजलं कुजतच नाही, ते संपतच नाही, ते हजार वर्ष लागतात त्याला कुजायला. आणि ते कुजल्यानंतर काय पॉयझन निर्माण करतं हा तर भाग वेगळाच. त्यामुळं आपण कशासाठी करतोय हे? पूर्वी सुद्धा लोक किराणा आणायची, पूर्वी सुद्धा भाजी आणायची, पण जाताना स्वतः ती कापडी बॅग घेऊन जायची. मग आत्ताच असं काय झालं, इतकं आपण आळशी का झालो? त्यामुळं आपण हे महाराष्ट्र शासनाने जे काही सिंगल यूज प्लास्टिक बंदी केलेली आहे ते आपण तंतोतंत शहरामध्ये आपण राबवणार आहेत. कुणाला माहिती का भारतामध्ये कुठलं शहर प्लास्टिक फ्री शहर आहे किंवा प्लास्टिक मुक्त जिल्हा, कुणाला माहिती का? केरळमध्ये कन्नूर नावाचे एक जिल्हा आहे, त्यानंतर म्हैसूर पण झालाय. दोन हजार सतरामध्ये त्यांनी स्वतःला प्लास्टिक मुक्त म्हणून जिल्हा जाहीर केलाय. म्हणजे त्या लोकांचं काय डिटर्मिनेशन असेल बघा. आणि आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहेत तरी देखील तुम्ही कुठेही जा, कुठल्याही मैदानामध्ये जा, प्लास्टिक नाही मिळालं तर तुम्हाला करमणार नाही. आज कसं काय प्लास्टिक दिसत नाही? तर कॅरी बॅग तर असते, स्ट्रॉ तरी असतात, बाटल्या तर असतात.
त्यामुळं सिंगल यूज प्लास्टिक जे आहे ते आपण वापरणार नाही अशी शपथ घ्या. आज घरी देखील आपण कोणाला कॅरी बॅग आणून देणार नाही आणि बाजारात जाताना नेहमी कापडी बॅगच घेऊन जाणार, हे निश्चित तुम्ही करा. आता प्लास्टिकचे काय दुष्परिणाम आहेत हे मी सांगणार नाही, तुम्हाला सांगायचे ते. एक मुलगी कोणतं सांगणार आहे मला एक मिनिटामध्ये प्लास्टिक वापरल्यामुळे काय होतं. त्यानंतर आता आपण एक मोहीम केलेली आहे शहरामध्ये, जे जागोजागी सोलापूर शहराची प्रसिद्धी काय बघा बाहेर. सोलापूर शहरातून मावा पुण्यामध्ये जातो, मुंबईमध्ये जातो, रोज एक टन मावा जातो. इथं मावा करणारे कारखाने आहेत आणि इथं खाणारे पण लोक आहेत, अगदी हौशी. तुम्ही कुणालाही बोललं की तोंडामध्ये ते अगोदर दोन मिनिटं बोलतच नाही तुम्हाला ते. मग ते तुम्ही फारच महत्त्वाचं असेल तर मग बाजूला पचकन थुंकणार कुठेतरी आणि मग तुमच्याशी बोलणार. त्यामुळे तुम्ही जे आहे तुम्ही ह्या शहराचे आता स्वच्छता दूत आहात. जिथं कुठं तुम्हाला शहरामध्ये रस्त्यावरती थुंकणारा माणूस दिसेल, थांबवा ना त्याला. का थुंकतोय बाबा तू रस्त्यावरती, माझं शहर घाण का करतोय, विचारा ना तुम्ही. काय लाजायचं नाही, आपण चुकीचं सांगत नाही त्यांना, पण तुम्ही टोकलं पाहिजे त्यांना, प्रत्येकानं टोकलं पाहिजे. तुम्ही जर त्यांना टोकलं तर तो पुढच्या वेळी निश्चितपणे विचार करेल की बाबा नको, आपल्या रस्त्यावर थुंकायचं नाहीये, मला फारच हौस आहे खायची, मावा खायची, गुटखा खायची, उद्या मला कॅन्सर, पण मी थुंकणार, पण मी थुंकणार कुठं, ज्या ठिकाणी थुकदान आहे त्या ठिकाणी थुंकणार मी. त्यामुळे प्रत्येकाने विचारलं पाहिजे. शेवटी तो पर्सनल प्रश्न आहे प्रत्येकाचा, तंबाखू खायची का नाही हे तुम्हाला कोणी कंपल्शन करत नाही. दुष्परिणाम माहिती आहेत, सिगारेट ओढायची का नाही दुष्परिणाम माहिती आहेत तुम्हाला, त्यापासून कॅन्सर होतो, पण ते मला खायचं आहे, मला आवडतं ते, ठीक आहे खा बाबा, तो तुझं वय तुझं आयुष्य आहे, तुझं वैयक्तिक तो चॉईस आहे, पण तू तुझ्यामुळं आमच्या शहराला का घाण करतोय आणि शहरामध्ये थुंकल्यामुळं आणखीन रोगराईचं प्रमाण वाढणार आहे. तू सिगरेट ओढल्यामुळं पॅसिव्ह स्मोकिंग जे आहे ते जास्त घातक आहे, हे कोणतं सांगितलं पाहिजे त्याला. तर हे तुम्ही प्रत्येकाने विचारलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला जेवढे लोक असतात त्या सगळ्यांना तुम्ही काय विचारत नाही, विचारलं पाहिजे ना, काय लाजायचं त्यामध्ये. तर शहरामध्ये विविध आता आपण या गोष्टी आपण करत आहोत की जेणेकरून सोलापूर शहर एक आदर्श शहर म्हणून समोर येईल. ऑलरेडी आपल्या शहरामधील जे नागरिक आहेत खूप चांगले नागरिक आहेत, त्यातले काही अँटी सोशल एलिमेंट असतात, त्यांच्यामुळं शहराला आपण बदनाम होऊ देणार नाही, त्यांना आपण थांबवणार, असे एक मनाशी खूणगाठ बांधायची आपल्याला. आणि ज्या ज्यावेळी आम्ही आता याच्यानंतर शहरामध्ये जे काही उपक्रम घेऊ, प्रबोधनात्मक काही रॅलीज घेऊ किंवा प्रबोधनात्मक आमचे काही कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि शहराच्या स्वच्छतेमध्ये खारीचा वाटा आपला आपण सहभागी सहभाग नोंदवा आणि खारीचा वाटा आपला आपण त्या ठिकाणी उचलला पाहिजे.
तर आज या ठिकाणी आमच्या टीमनं आपल्या कॉलेजमधील अगदी आपले छो कमी मुलं आहेत तिथं, तर दोन दोनशे मुलं असतील काही, दोनशेच्या आसपास मुलं असतील, दोनशे अडीचशे. पण आपल्या कॉ कॉलेजची जी स्ट्रेंथ आहे साधारणतः अडीच हजार साडेतीन हजार आहे असं सांगितले सरांनी. सरांना माझी विनंती आहे की प्रत्येक वेळी प्रत्येक मुलांना आम्ही सांगू शकणार नाही, आपल्या माध्यमातून देखील या गोष्टी रोजच्या रोज मुलांच्या वरती बिंबवल्या पाहिजेत. प्रार्थनेच्या वेळी एखादं तुम्ही याच्यामध्ये पाच मिनिटाचं लेक्चर द्या आणि या सर्व दुष्परिणाम जे आहेत प्लास्टिकच्या बाबतीमध्ये किंवा कचरा रस्त्यावर टाकला नाही पाहिजे याच्या बाबतीमध्ये मुलांना त्याची बिहेवियरल चेंजेस तुम्ही घडवून आणा आणि एक आदर्श आदर्श शाळा, आदर्श कॉलेज म्हणून आपण निश्चितपणे आपला हातभार या ठिकाणी लावाल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. तर भाषण संपवण्यापूर्वी आता कुठल्या मुलानं तयार केले जरा हातवर करा, कुठल्या मुलीने तयार केले जरा हातवर करा. या पुढं दोघं या पुढं. अजून एक मुलगी पाहिजे मला. ये बेटा पुढं, तू तू पण ये पुढं. अजून एक मुलगी कोण? तुम्हाला बोलायचे प्लास्टिक प्लास्टिकचे दुष्परिणाम किंवा त्याचे म्हणजे आरोग्यावर होणारे घातक परिणाम मुलींना बोलायचे का? आणि मुलांना सांगायचे प्लास्टिक का वापरायचं का वापरायचं नाही, का वापरायचं नाही मुलांनी सांगायचं, आणि का वापरायचं हे मुलींनी सांगायचं. आता तू काय सांगणार बेटा? काय वापरायचं सांगणार आहे? पण प्लास्टिक वापरल्यामुळे जे दुष्परिणाम आहेत आरोग्यावरती ते कोणतं सांगितलं पाहिजे ना एक मिनिटामध्ये. यांची भाषणं होईपर्यंत तुम्ही तयार करा, मग आपण बघूया. बोल, एक मिनिटात बोल तू, ये इकडं.
First of all thank you sir, मला इथे बोलण्या बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल. सरांनी आत्ताच क्वेश्चन विचारले, प्लॅस्टिक का वापरायचं नाही? तर प्लॅस्टिक हा अनेक प्रकारे समाजावर परिणाम करत असतो, आरोग्यावर परिणाम करत असतो. प्रामुख्याने प्लॅस्टिक हा पर्यावरणाच्या दृष्टीने मानवाच्या आरोग्यावर, पाण्यातील सूक्ष्मजीवांवर आणि पर्यावरणावर, त्यासोबतच नैसर्गिक संसाधनावर मोठ्या प्रमाणात घातक मोठ्या प्रमाणावर घातक करत असतात. मग त्यामुळे विविध रोग होत असतात. मग त्याच्यानंतर पाण्यातल्या सूक्ष्मजीवांवर परिणाम होऊन पाण्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊ शकतो. त्यामुळे प्लॅस्टिक वापरू नये असे माझं स्वतःचं मत आहे. Thank you sir.
हां.
सरनी दुसरं क्वेश्चन विचारलं की प्लॅस्टिक का वापरावं. आता हां, प्लॅस्टिक का वापरावं तर त्याचं प्राईस किती आहे माहिती आहे का कोणाला? जेवढं कापडी पिशवींचं प्राईज असतं ना, त्यापेक्षा खूप कमी प्राईज हे प्लास्टिकचं असतं, जे की शेतकऱ्यांना खूप अफोर्डेबल पण असतं. आता प्लॅस्टिक पिशवी बंद झाल्यामुळं शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम येतो आहे की आपण कशात भाजी द्यावं, आणि जे ग्राहक आहेत, कन्झ्युमर आहेत, त्यांना पण घेताना खूप प्रॉब्लेम होत असतं. आणि मेन म्हणजे transportation C O two emission reduce करतं प्लॅस्टिकमुळं. जे आपण ट्रान्सपोर्टेशन करतो, लिक्विड असते, त्यातमध्ये सी ओ टू असतं, ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये जास्त प्रमाणात लिक्विड पास होऊ शकतं, जे की ग्लास काचेच्या ह्याच्यामध्ये होत नाही तेवढं ट्रान्सपोर्टेशन. आणि ते ज्या सरकार जास्त जे खर्च करतं ट्रान्सपोर्टेशनवरती, ते प्लॅस्टिकमुळं थोडं रिड्यूस होत असतं. Thank you.
चला, तिसरी मुलगी कोण कोण तयार केलंय प्लास्टिकच्या आरोग्यावर दुष्परिणाम? मुलगा सांगा, कोणी मुलगा असेल तर सांगा मग, बोला. कोणालाच माहीत नाही प्लास्टिकमुळं आपल्या शरीरावरती काय परिणाम होतात? कोणालाच माहीत नाही? त्यालाच माहिती का मग? हां, या.
प्लास्टिकमुळे जे पा प्लास्टिकमध्ये आपण जे पण काही खातो पितो, त्या ज्या प्लास्टिकच्या पिशव्या, बॉटल किंवा काही असेल, त्याच्यामध्ये जे क पदार्थ असतात त्याच्यामध्ये त्याचं सत्व उतरतं, त्याचे कण असतात, ते आपल्या पोटात जाऊन पोटाचे आजार होतात. मग त्याच्यामध्ये अनेक असे आजार असतात. तेवढं सांग.
आपल्याकडं किती लोकांकडं स्मार्टफोन आहेत? हात वर करा, खाली करा. कोणाकडं नाही हात वर करा, कोणाकडं नाही हात वर करा. ऑलमोस्ट शंभर टक्के लोकांकडे स्मार्टफोन आहेत. तुम्ही तुमचा जर स्क्रीन टाईम काढला, स्क्रीन टाईम म्हणजे काय, तुम्ही दिवसामध्ये चोवीस तासामध्ये किती वेळ तुम्ही मोबाईल वापरता, मला नाही वाटत कुणाला चार तासापेक्षा कमी येईल. मिनिमम चार तास, मॅक्झिमम दहा, अकरा, बारा तास पण असू शकतो. बरोबर आहे का? हसतायत. म्हणजे इतका वेळ आपण स्मार्टफोन वापरतोय, जगातली सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. तुम्ही जे विचाराल ती सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे, आणि तरी देखील आपण प्लास्टिकचे दुष्परिणाम काय आहेत शरीरावरती हे आपण धड एक मिनिट देखील बोलू शकत नाही. मग कशासाठी वापरतो आपण मोबाईल?
इंस्टाग्राम, रील्स, फेसबुक याच्यामध्येच आपला वेळ चाललाय. आपला बहुमूल्य वेळ आपण त्यामध्ये वाया घालतोय. कोणीतरी जेवण करताना बघतोय आपण, कोणीतरी डान्स करताना बघतोय, व्हिडिओ व्हिडिओ विचित्र काहीतरी बघतोय आपण, आणि आपला वेळ आपण कशासाठी वाया घालतोय? जरा डोळे उघडे ठेवा. आपण रोज जे जगतो, आपण जे आजूबाजूला पाहतो त्याच्याबद्दल माहिती घ्या, स्वतःला एनरिच करा. आता या बाळानं सांगितलं की प्लास्टिकमुळं त्याचे कण आतमध्ये जातात, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात मायक्रोप्लास्टिक. साधं तुम्ही कागदी जो कप असतो, कागदी कपाच्या आतून जे कोटिंग असतं ते प्लास्टिकचं कोटिंग असतं. त्यातून जर तुम्ही एक वेळा चहा पिला, तुमच्या पोटामध्ये किती कण जातात माहिती का? माहिती कोणाला? पंचवीस हजार. पंचवीस हजार मायक्रोप्लास्टिक तुम्ही पित असता चहासोबत. आज कोणीही जर तुमचं ब्लड टेस्ट केलं आणि सांगितलं की मला याच्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण काढून द्या, कोणीच कोरं नाही. प्रत्येकाच्या रक्तामध्ये मायक्रोप्लास्टिक आहे. मग ते जेवढं जास्त प्रमाणात असेल तेवढं शरीर आपलं त्याला रिॲक्शन देत असतं. तुम्ही साधे आपली पाण्याच्या बॉटल जरी घेतल्या, त्यातून जरी पाणी पिलं तरी त्यातून तुमच्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक जात असतं. आपल्याला जाणीवच नाही याची. कॅरीबॅगमध्ये भाजी आणली म्हणजे काय मायक्रोप्लास्टिक जाणार नाही का? त्यासोबत मायक्रोप्लास्टिक आपण कन्झ्युम करत असतो. मायक्रोप्लास्टिकमुळे शरीरामध्ये काय होतं मग, ते शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात जर मायक्रोप्लास्टिक वाढलं तर काही सेलला ते इरिटेट होतं. मग त्यातून मग त्याच्यावर अटॅक करायचा प्रयत्न करतं, मग काहीतरी वेगळंच सेल तयार होते, त्याला म्हणायचं मॅलिग्नन्सी किंवा कॅन्सरची पेशी, आणि मग त्यातून कॅन्सर होऊ शकतो. ज्याची इम्युनिटी चांगली तो तग धरून निघतो, पण ज्याची इम्युनिटी खूप कमी असते अशा व्यक्तीला कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळे प्लास्टिक वापरायचं का नाही हे तुम्ही ठरवा. आता मी तर प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणीसुद्धा पित नाही, मी स्टील किंवा काचेच्या ग्लासमध्येच पितो मी. तर आज आपण या ठिकाणी अगदी साध्या साध्या गोष्टीमध्ये आपण चर्चा केली. आपल्याशी खूप वेळा चर्चा करायला मला आवडेल, परंतु वेळेचं भान मलाही आहे, मलाही ऑफिसची कामं आहेत, तुम्हालाही आता बाहेर जाऊन परत रील बघायचे आहेत, त्यामुळं जास्त वेळ तुमचा घेत नाही आता. आज या ठिकाणी खूप चांगल्या आपण या ठिकाणी अरेंज केलं आणि स्वच्छतेबाबत जागरूक आपण आहात आणि निश्चितपणे आपण एक चांगलं नागरिक म्हणून या शहरामध्ये आपली जबाबदारी पूर्ण पार पडाल अशी मला खात्री आहे. तर मी प्राचार्यांचं, आमच्या टीमचं, सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण खूप चांगला उपक्रम हा राबवला, मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी थांबतो, धन्यवाद.
आपल्या अनमोल अशा वाणीतून अप्रतिम असं मार्गदर्शन केलात सर, खूप खूप धन्यवाद. विद्यार्थी नक्कीच आपल्या मार्गदर्शनातून प्रेरणा घेतील. यानंतर या कार्यक्रमाचा समारोप आपण स्वच्छतेची शपथ घेऊन करूयात. सर्व विद्यार्थ्यांना व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी जागेवरती उठून उभे राहायचे. स्वच्छतेची शपथ घेण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी रेवती कडगंचे या विद्यार्थ्यांना विनंती करतो.
मी शपथ घेते की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहून आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पनेला पूर्ण करेन. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या वस्तीपासून, माझ्या शहरापासून तसेच माझे कार्यस्थळापासून या स्वच्छतेच्या कामास सुरुवात करेन व हे ठिकाण स्वतः घाण करणार नाही व दुसऱ्यालाही करू देणार नाही. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे एक पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेन. जय हिंद.